राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी दिवंगत राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे आणि कुटुंबियांबद्दल बोलताना महत्त्वपूर्ण माहिती दिली. पहा काय म्हणालेत महेश गादेकर. सध्या प्रथमेश कोठे हे कुठेही सक्रिय दिसत नाहीत. या प्रश्नावर उत्तर देताना नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर म्हणाले, प्रथमेश कोठे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, मात्र त्यांच्या कुटुंबियांवर जो आघात झालेला आहे त्या आघातात आम्ही देखील सहभागी झालेलो आहोत. प्रथमेश कोठे यांना मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करू, अशी माहिती गादेकर यांनी दिली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी शहराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना गादेकर यांनी सांगितले की त्यांच्या कुटुंबियांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, जोपर्यंत ते आमच्या पक्षात आहेत.
प्रथमेश कोठेने अजून काय भूमिका आपली स्पष्ट केलेली नाही, दिसत नाहीत म्हणजे त्यांनी भूमिका अजून स्पष्ट केलेली दिसत नाही. परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. माझ्या 16 तारीख झालं ना, मी त्यांच्या घरी जाणार आहे आणि विचारणार आहे, कारण महेश कोठे आमच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून लढलेले आहेत. आता त्यांच्या कुटुंबियावर तो आघात झालेला आहे आणि त्या आघातात आम्ही पण सहभागी झालेलो आहेत आणि त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत आमच्या पक्षात ते आहेत, आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा करू आणि त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणू, कारण मूळ प्रवाहात आणायचा प्रयत्न करू.
साहेब, काही